करते झाशीची राणी लक्ष्मीबाईंना बाळाला पाठीशी घेऊन धूळ चारली शत्रूला. नमन माझे नायगावच्या पवित्र भूमीला, जिने सावित्रीबाईंसारखी धगधगती मशाल दिली महाराष्ट्राला. अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना प्रथमतः नमन करते आणि मी सौ सविता सचिन क्षीरसागर, PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओझर्डे आपणासमोर सादर करीत आहे कविता सावित्रीबाई फुले. अशी सावित्री होऊन गेली कधी न पुढे होणार, अशी सावित्री होऊन गेली कधी न पुढे होणार. ज्योती सावित्रीचे कार्य अपूर्व कायम स्मरत राहणार. साहले किती वार जगाचे कर्तव्यात घेतली न माघार, साहले किती वार जगाचे कर्तव्यात घेतली न माघार. स्त्री जीवनाचा आरंभ तू, तूच अन्यायावरील प्रहार. दिव्याशिवाय ज्योत नाही, ज्योतीशिवाय सारा अंधार. दिव्याशिवाय ज्योत नाही, ज्योतीशिवाय सारा अंधार. ज्योती सवे अढळ राहिलीस सावित्री तुझे कार्य अपार. ज्योती सवे अढळ राहिलीस सावित्री तुझे कार्य अपार. जगण्याला दिला आधार तू, जगण्याला दिला आधार तू, तूच असे हृदयीचा श्वास. जगण्याला दिला आधार तू, तूच असे हृदयीचा श्वास. स्वप्न रुजवली स्त्री मनात देऊन जिद्द चिकाटी आणि विश्वास. महत्वाकांक्षी मनात माझ्या, महत्वाकांक्षी मनात माझ्या कायम असे तुझी प्रतिमा. महत्वाकांक्षी मनात माझ्या कायम असे तुझी प्रतिमा. उत्तुंग नभात भरारी घेना दिलीस कायम अंतप्रेरणा. जन्म दिला स्त्री जीवनाला, जन्म दिला स्त्री जीवनाला, माता जननी तूच खरी. चाकोरीत जगलो असतो, चाकोरीतच जगलो असतो, दाखविलीस आम्हा तू दुनिया न्यारी. सावित्रीच्या लेकी आम्ही, सावित्रीच्या लेकी आम्ही, वसा आमचा ज्ञानदानाचा. सावित्रीच्या लेकी आम्ही, वसा आमचा ज्ञानदानाचा. पावला मागे चालतो तुझ्या, तू आधारस्तंभ जीवनाचा. पावला मागे चालतो तुझ्या, तू आधारस्तंभ आमच्या जीवनाचा. धन्यवाद.